नमस्कार, मी राकेश कांबळे, Indapur Times आपलं सर्वांचं स्वागत. आपण बघताय की गेल्या दोन तीन दिवसापासून पुणे असेल, मुंबई असेल या ठिकाणी पाऊस हा जोरदार बरसतोय आणि हा पाऊस जोरदार बरसत असताना जनजीवन विस्कळीत झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. पुणे क्षेत्रामध्ये खडकवासला असेल, पानशेत असेल, वरसगाव असेल या ठिकाणी अतिशय मुसळधार पाऊस बरसत असताना खडकवासला धरणात आणि धरण साखळी क्षेत्रात पाणी वाढत असल्यामुळं रात्री पस्तीस हजार क्युसेकनं वाढवलेला विसर्ग आज सकाळी एकोणचाळीस हजारपेक्षा जास्त विसर्ग पाण्याचा वाढवलेला असताना ते पाणी उजनी धरणात समाविष्ट होत असून रात्रीपासून उजनी धरण उजनी धरणातून सुद्धा भीमा नदीमध्ये साधारण नव्वद हजाराच्या आसपास विसर्ग वाढवलेला असताना आज सकाळी तो विसर्ग वाढवलेला असून तो जवळजवळ शहाण्णव ते सत्त्याण्णव हजारपर्यंत विसर्ग वाढवलेला आहे. तरी उजनी प्रशासनानं सुद्धा देखील या ठिकाणी भीमा भीमा नदी काठच्या गावांना आणि तिथं राहणाऱ्या स- सर्व नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला असून अतिशय गांभीर्यपूर्वक परिस्थिती हाताळण्याच्या वेळी या ठिकाणी कोणत्याही प्रकारची अनुचित प्रकार घडण्यात येऊ नये म्हणून उजनी प्रशासन आणि राज्य सरकार सुद्धा वेळोवेळी या घटनांकडे लक्ष ठेवणार आहे. परंतु आपण बघताय की या ठिकाणी आपण आज पुणे जिल्ह्यातील बावडा या ठिकाणावरून सोलापूर जिल्ह्यामध्ये गारअकोले या ठिकाणी जाणारा हा पूल आहे आणि ह्या पुलावर पुलावरून शहाण्णव हजाराचा विसर्ग चालू असल्यामुळं या ठिकाणी आपण बघू शकताय की पुलावरून पाणी वाहते आणि येथून येणारी जाणारी वाहतूक ही बंद झालेली आहे. परंतु हे सर्व पाहत असताना आपण या ठिकाणी बघ बघताय की नागरिक दोन्ही बाजूला थांबून आहेत आणि या ठिकाणी नागरिक या इथे कोणत्याही प्रकारचं प्रशासनाचा माणूस नस नसताना या ठिकाणी रिस्क घेऊन किंवा या ठिकाणी जीविताशी खेळून हा पूल ओलांडण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याच्यामुळं उजनी प्रशासनानं किंवा पाणी व्यवस्थापनानं किंवा पाटबंधारे विभागानं या ठिकाणी नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी कोणीतरी सिक्युरिटी माणूस नेमणं गरजेचं असताना सगळ्या गोष्टींची गा गांभीर्य लक्षात घेऊन राज्य सरकारनं सुद्धा या ठिकाणी लक्ष देऊन या ठिकाणी एखाद्या व्यक्तीची नेमणूक करणं आवश्यक आहे. त्याच्यामुळं आपण या आमच्या न्यूजच्या माध्यमातून सुद्धा नागरिकांना सांगू इच्छितो की यापुढे सुद्धा पाऊस बरसत असल्यामुळं या ठिकाणी शहाण्णव हजारापेक्षा सुद्धा विसर्ग वाढू शकतो आणि या ठिकाणी गंभीर परिस्थिती उद्भवू शकते. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहणं आवश्यक आहे. मी Indapur Times Rakesh Kamble, Pune.